सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
शेतकरी आत्महत्येच्या कलंकातून बुलढाणा जिल्हा मुक्त झाला पाहिजे. शेतकऱ्यांची वर्तमान आणि स्वराज्यातील परिस्थितीची प्रतिकृती श्री महालक्ष्मी महागौरीच्या देखाव्यात बुलढाण्यात साकारली आहे. बुलढाण्यातील विदर्भ हाऊसिंग सोसायटी, आझाद हिंद नगरातील ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे पाटील यांच्या निवासस्थानी सालाबादाप्रमाणे महालक्ष्मी गौरीपूजनात सामाजिक संदेश देणारे छत्रपतींचे स्वराज्य चिमुकल्या मावळ्यांनी साकारले आहे. शेतकरी कर्जमुक्त तर देश कर्जमुक्त, झाडे लावा झाडे जगवा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, बेटी बचाव बेटी पढाव, पाण्याचे नियोजन, जिल्ह्यातील प्रमुख पिके यासह विविध सामाजिक संदेशासह चिमुकल्यांनी तयार केलेली स्वराज्याची प्रतिकृती पाहण्यासाठी बुलढाणेकरांची पसंती मिळत आहे. टाकाऊ वस्तू आणि मातीपासून टिकाऊ छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य साकारण्यासाठी 10 दिवसांचा कालावधी लागला आहे. मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा शेतकरी आत्महत्याग्रस्त हा कलंक राष्ट्रमाता मा जिजाऊंचे जन्मस्थान असलेल्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्याचा पुसला गेला पाहिजे. देशातील महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे. शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळाला पाहिजे. पीक कर्ज, पीक विमा शेतकऱ्यांना त्वरित मिळाला पाहिजे. यासाठी स्वराज्याची प्रतिकृती निर्माण केल्याचे चिमुकल्या मावळ्यांनी सांगितले आहे. स्वराज्याच्या प्रतिकृती निर्मितीत चिरंजीव शिव सिद्धांत, कुमारी ज्ञानेश्वरी, कुमारी भाविका, कुमारी गौरी, कुमारी रामेश्वरी, सौ योगिता आणि श्रीमती निर्मलाताई रोटे पाटील यांनी अथक परिश्रम घेतले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.